जनवार्ता थेट भेट मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण भेटणार आहोत शिवसेनेचे शहराध्यक्ष विनायकजी निम्हण यांना. यांच्याशी थेट बातचीत केली आहे जनवार्ताचे मुख्य संपादक जितेंद्र जोशी यांनी.
नमस्कार. आज जनवार्ता न्यूजतर्फे आज पुण्याचे शिवसेनेचे शहराध्यक्ष श्री विनायक निम्हण यांच्या ऑफिसमध्ये आम्ही आलोय. त्यांची मतं जाणून घेण्यासाठी पुणे महानगरपालिकेला शिवसेनेची भूमिका काय असणार आहे, किती पद चांगल्या पद्धतीने शिवसेना याविषयी काम करू शकेल, ही मतं जाणून घेण्यासाठी सर आपण आम्ही आपल्याकडे आलोय. सर, माझे काही महत्त्वाचे प्रश्न आपल्याला विचारायचे आहेत. शिवसेना, काँग्रेस आणि पुन्हा शिवसेना असा आपला राजकीय प्रवास राहिला. तिथेही तुम्ही खूप चांगली कामगिरी केली काँग्रेसमध्ये असताना पण, आणि आता पुन्हा शिवसेनेत आल्यानंतर उद्धवजींनी खूप चांगला आत्मविश्वास दाखवलाय, आपल्यावर विश्वास ठेवलाय. तर आपण कशा पद्धतीने सर त्या विश्वासाला जास्तीत जास्त पात्र आहात हे सांगू शकाल?
सुमारे दीड दोन वर्षापूर्वी शिवसेनेचे प्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी मला पुणे शहर शिवसेनेची प्रमुख पदाची जबाबदारी दिली. गेल्या दीड दोन वर्षामध्ये पुणे शहराच्या विकासामध्ये लोकांचा सहभाग असावा, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना रस्त्यावर उतरली गेली. येत्या विधानसभा, येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुणे शहरामध्ये गेले दहा पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची सत्ता आहे. ही सत्ता सतत असताना केंद्रात राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार असताना पुणे शहराच्या विकासासंदर्भात जी दूरदृष्टी ठेवणं अपेक्षित होतं, असा कोणताही तऱ्हेचा पुणे शहराचा विकास काँग्रेस राष्ट्रवादी करू शकलं नाही. त्यामुळे पुण्याच्या वाहतूक असेल, कचरा असेल, पाणी असेल, नल जलशुद्धीकरण प्रकल्प असतील, मुळा मुठा नदीचं सुशोभीकरण असेल, बी एम पी एल वाहतूक समस्या असेल, या सर्व समस्यांवरती काँग्रेस राष्ट्रवादी या ठिकाणी संपूर्णपणे अपयशी ठरलं. केंद्रात आणि राज्यात भाजपला पुणे शहरातून आठ आमदार एक खासदार निवडून दिला. मोठ्या अपेक्षा पुणेकर जनतेच्या या भाजप सरकारकडनं या ठिकाणी होत्या, परंतु अतिशय दुर्दैवीपणे म्हणावं लागतं की एवढ्या मोठ्या स्वरूपाचे आठ आमदार एक खासदार देऊन सुद्धा केंद्रातनं किंवा राज्यातनं पुणे महानगरपालिकेच्या विकासासाठी कोणत्याही स्वरूपाची आर्थिक किंवा कोणत्याही स्वरूपाची मदत या भाजप सरकारने केली नाही. म्हणजे सत्ता आणि संपत्ती नसताना सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्रेसष्ट आमदार शिवसेनेचे निवडून आले, कोणती लाट नाही, सत्ता नाही, संपत्ती नाही. आणि अशा तऱ्हेने महाराष्ट्रावर शिवसेनेचा झेंडा या ठिकाणी भगवा फडकतोय.
मला खात्री आहे नागरिकांमध्ये एक काहीतरी बदल हवा, परिवर्तन हवं, या उद्देशाने एक संधी शिवसेनेला हे पुणेकर जनता शंभर टक्के देईल.
सर, आपण आत्ता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बी जे पी तिघांचा आपल्या मित्रपक्षाचा पण उल्लेख केला, जिथं आपण सत्तेमध्ये सहभागी आहात राज्यामध्ये. तर आता पुढच्या प्रश्नाकडे वळताना हा टीकेचा ओघ समजून मी असं म्हणू शकतो का की येण्या येणाऱ्या महानगरपालिकेची निवडणुकीमध्ये युती व्हायची शक्यता किती पर्सेंट आहे असं वाटतं आपल्याला, आणि शिवसेना स्वबळावर सत्तेत येण्यासाठी आपल्याला किती कॉन्फिडन्स आहे आता?
शिवसेना भाजपची युती ही खूप पूर्वीपासून आहे. ज्यावेळेस भाजपला राज्यात किंवा केंद्रात काही थारा नव्हता, जनते जनाधार नव्हता, तेव्हा आदरणीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्याबरोबर शिव भाजपबरोबर युती केली आणि ह्या युतीचं खऱ्या अर्थानं शिवसेनेचं बोट धरून भाजप संपूर्ण महाराष्ट्रभर वाढली. आणि थोडं जसं रूप मोठं झाल्यानंतर, थोडा विस्तार झाल्यानंतर गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोदी लाट विचारात घेऊन ज्या तऱ्हेने भाजपने शिवसेनेशी युती तोडली आणि शेवटच्या घटकेपर्यंत गोड बोलून फसवून अंधारात ठेवून, त्याकरता कोणी मित्रपक्षावर विश्वास किती ठेवायचा याचाही विचार शिवसेनेमध्ये कायम होत असतो. पूर्वीचा सगळा अनुभव विचारात घेता पुणे शहरामध्ये शिवसेना स्वबळावर सत्ता आणेल हा विश्वास मनामध्ये ठेवून या ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे.
सर, आता सातशे इच्छुक म्हणजे खूप मोठ्या संख्येने लोक शिवसेनेकडे वळतायत. मला प्रश्न असा विचारायचा की एवढा मोठा ओघ शिवसेनेकडे असताना शिवसेनेचे जे प्रस्थापित शिवसैनिक आहेत किंवा शिवसेनेमधले जे जुने चेहरे आहेत यांच्यावर अन्याय होणार नाहीत ह्या बाहेरनं येणाऱ्या लोंढ्यामुळे, याच्यासाठी आपण काय तयारी करताय?
नाही, शिवसेनेमध्ये सर्वप्रथम कार्यकर्ता ह्याची पक्षावरची निष्ठा, त्याचं संपूर्ण मतदारसंघामध्ये किंवा त्याच्या प्रभागामध्ये असलेलं काम आणि त्याची निवडून येण्याची क्षमता, या तिन्ही गोष्टींचा विचार या ठिकाणी करावा लागणार आहे. शेवटी ही प्रचारच्या प्रभागाची निवडणूक आहे, ही काय वॉर्डाची निवडणूक नाही. त्याकरता सर्व तऱ्हेने परिपूर्ण असे उमेदवार या ठिकाणी लढण्यासाठी आपल्याला निवडावे लागणार आहेत. आणि मला खात्री आहे सर्वात जास्त परिपूर्ण उमेदवार हे शिवसेनेमध्ये आहेत. शिवसेना पक्षाच्याच कार्यकर्त्याला जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
बाहेरनं जर येणारा उमेदवार असेल त्यापेक्षा आमच्या शिवसैनिक जर उजवा असेल तर त्या ठिकाणी शिवसैनिकाचाच विचार केला जाईल.
सर, आणि शेवटचा एक प्रश्न विचारतो. मागच्या पाच वर्षाच्या पिरियडमध्ये पुणे खूप बदललं आहे. मेट्रो सिटी झालं, मेट्रोपॉलिटन झालं, स्मार्ट सिटी म्हणायला लागलो आपण की अजून स्मार्ट सिटीकडे वाटचाल तशी झालेली नाही आपली, पण आपण स्मार्ट सिटीमध्ये आपली गणना व्हायला लागली. प्रचंड विकासाच्या घोषणा झाल्या, पण त्या विकास नक्कीच दिसत नाही, नागरिकांना विकास दिसत नाही. जर शिवसेना स्वबळावर किंवा युती झाली तर शिवसेना आणि बीजेपी जर निवडून आली तर आपण कशा पद्धतीने काम कराल की सो that पुढच्या पाच वर्षाच्या पिरियडमध्ये पुणेकरांना खरंच चांगल्या अर्थाने एक स्मार्ट सिटी अनुभवायला मिळेल?
पुणे शहर स्मार्ट सिटी होणार म्हणून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आठ महिन्यापूर्वी पुण्यामध्ये मोठा कार्यक्रम घेऊन थाटामाटामध्ये सुरुवात केली. पण त्या चौदा कामांचा शुभारंभ आदरणीय पंतप्रधानांच्या शुभ हस्ते झाला. त्या चौदा कामांपैकी आठ महिन्यामध्ये एकही काम या ठिकाणी चालू झालेलं नाही किंवा या कोणत्याही कामासाठी केंद्राकडनं एक नया रुपया या ठिकाणी आलेला नाही. निव्वळ घोषणा करण्यापेक्षा, लोकांना घोषणा देऊन मागे ओढत नेण्यापेक्षा शिवसेनेकडे पुणे शहराच्या विकासाची एक दिशा आहे. मूलभूत प्रश्न वाहतूक असेल, कचरा असेल, पाणी पुरवठा असेल, मलनिस्सारण असेल किंवा नदीचं सुशोभीकरण असेल, असे पाच मुख्य प्रश्न हाताशी घेऊन या ठिकाणी त्या त्या वर्षीचं जे काय महानगरपालिकेचं बजेट आहे त्यातला पन्नास ते साठ टक्के बजेट एका समस्येवरती एका वर्षात खर्च करायचं की त्या अर्थाने ती समस्या पूर्णपणे मार्गी लागली पाहिजे. आता काय होतंय, कोणतं नियोजन नाही, म्हणजे कोणत्या ठिकाणी पैसा खर्च करावा, तर फुटपाथ किती वेळा करावेत, किती वेळा पाण्याची लाईन टाकावी, त्याच त्याच ठिकाणी लाईन, ड्रेनेज लाईन, लाईटचे पोल, अशा अनावश्यक गोष्टींवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होतो, एक दिशा नाही. त्याकरता एक समस्या एका वर्षी आणि ती समस्या पूर्णपणे सोडवायची, नंतर दुसऱ्या समस्येला हात घालायचा. अशा तऱ्हेने पुण्याच्या पाच मूलभूत समस्या या पाच वर्षात शिवसेना सोडवेल असा मला विश्वास आहे.
धन्यवाद सर, आपण योग्य वेळ दिलात आम्हाला आणि आपल्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला खूप चांगलं यश मिळेल असं जनवार्तातर्फे एक शुभेच्छा देतो. Thank you sir.